Eknath Shinde हे मुंबई महापालिकेचं रणशिंग फुंकणार आहेत. आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांची वरळीमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, आपण पाहतोय महापालिकांच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आता महापालिकेसाठी रणशिंग फुंकताना दिसतात.
जान्हवी, आपण पाहिलं तर सर्वच पक्ष जे आहेत ते आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते देखील स्वतःला तिकीट मिळावी यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवर आज जर पाहायचं झालं तर शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत खरं तर शिवसेनेच्या मुंबईतील प्रमुख पदाधिकारी यांची महत्त्वाची बैठक जी आहे ती आज सायंकाळी 5 वाजता मुंबईच्या वरळी डोम येथे आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या बैठकीला पाहायचं झालं तर शिवसेनेचे नेते आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील मार्गदर्शन करणार आहेत आणि शिवसेना सचिव असतील, उपनेते असतील, खासदार, माजी खासदार, आमदार, माजी आमदार, नगरसेवक, विभाग प्रमुख, विधानसभा प्रमुख, उपविभाग प्रमुख, युवा सेना कार्यकारिणी सदस्य, युवा सेनेचे लोकसभेतील व विभागातील स्तरावरील पदाधिकारी जी आहे या सर्वांची एकत्रित बैठक जी आहे ती खरं तर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि असं म्हटलं जातंय की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खरं तर आता शिंदेची शिवसेना जी आहे ती ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय.
जी जी अगदी. चेतन, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले रहा.